नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा मी कुठं आले आज. मी आले माझ्या माहेराला आणि रानात, म्हणजे माझ्या वडिलाचं शेत आहे बघा ही. माता बहिणीनो, ही जी झाड आहे का, हे जी कथा आहे मोठी, ह्या झाडाची कथा सांगते तुम्हाला. काय कथा ही झाड लय मोठी कथा आहे माता बहिणीनो ही झाडाची, सांगते तुम्हाला ऐका. बघा मी आले आज माझ्या वडिलाच्या रानात आले मी. माझे वडील आहेत माहेराला आलते. मग काय भाऊजाई ती आल्यात भाकरी घेऊन आहे त्या मागं बसले त्या वहिनी आवरायला त्या. माझी भाऊजाई आहे तिकडं, तर रानात इकडं आहे ते काही जनावरं ही आहे, चुलत्याची शेत आहे ती इकडं, सगळं आहे बघा चांगलं इथं. मग आज आले इथं तर ह्या झाडाची कथा सांगते तुम्हाला. हे झाड कसं आहे, झाड कुणी लावलंय आणि झाड काय आहे हे मी तुम्हाला सांगते. माझ्या भावा बहिणीला, माता बहिणीला सगळ्याला सांगते. मला आम्ही तिघी जणी बहिणी, माता बहिणीनो तिघी जणी बहिणी होता. एक बहीण माझी वारली लहानपणी, म्हणजे चांगली सात आठ नऊ वर्षाची झाली तिनं. आणि काही पहिलं ताप थंड आली असेल, आजारी पडली पहिलं तिनं. माझी बहीण, माझ्या बहिणीचं नाव, त्या वारलेल्या बहिणीचं नाव राही होतं. म्हणजे आम्ही बहिणीचे नाव, आमचं वडील काय म्हणायचं, रुक्मिण, राही आणि जाई. तिघी बहिणीची नावं त्यांनी काय ठेवली होती, रुक्मिण, राही, जाई. तर आता माझ्या भावानं माझं नाव ठेवलं जयश्री, ते नाव झालं चांगलं झालं. मग तर माझी जी बहीण राही होती का, त्या राहीनं लावलेलं झाड आहे माझ्या बहिणीनं. ती बहीण राहिली नाही माता बहिणीनं, बहीण देवा घरी गेली. केवढं झाड आहे बघा, हो काही लय मोठं झाड आहे. जरा पाठीमागं जाऊन दाखवा दाजी, बघा झाड केवढं आहे, लय मोठं झाड आहे माता बहिणीनं. बघा ते झाड केवढं झाड मोठं आहे आता ते. या बघितलं का झाड, लय मोठं झाड आहे माता बहिणीनं हे. तर ती माझी बहीण राही, राही नावाची बहीण माझी राहिली नाही, त्यावेळेसच देवाघरी गेली. कारण ती मला लई सांभाळायची. राही जी होती माझी बहीण, तिनं मला सांभाळायची लहानपणी जास्त. जिथं इतकं इमानदार लेकरू होतं ती. आई, माझ्या आईचं माहेर गावातच आहे. मग आईनं काय केलं सांगते तुम्हाला. ज्वारी वाळू घातली, लिंबाचं झाड होतं मोठं मोठं लिंबाचं झाड होतं. आठ नऊ वर्षाचं लेकरू होतं ती. ज्वारी वाळू घातली अशी, त्या टायमाला सावली होती अशी बुडाला. ज्वारी वाळू घातली आणि पोरीला उभा केलं झाडापाशी. माझी माझ्या बहिणीला म्हणले इथं उभा राहा बाय, मी आले आईच्या आजीच्या घरी येऊन आले. आईचं माहेर गावातच. आई गेली आजीच्या घरी, मस्त आपल्या मायलिकीच्या गप्पा रांगल्या. तर ऊन आलं की लेकराच्या अंगावर ऊन. आई आली तर पोरगी घामानं भिजून गच झालेली होती. ज्वारीला राखणच उभा असलं इमानदार लेकरू होतं ती.
ती राही नावाची जी मुलगी होती माझी बहीण, ती लय इमानदार होती माता बहिणीनो, लय म्हणजे लय. मग ही झाड त्या पोरीनं लावलेलं ही झाड आहे चिंचाचं. आज माझी बहीण ह्या झाडात आहे माता बहिणीनो. मी कधी बी आले का ह्या झाडाला भेटायला येते, म्हणजे बहिणीला भेटल्यासारखं वाटतं या झाडाला भेटल्यावर. माझी बहीण देवाघरी गेली, पण जाताना हे झाड लावलंय त्या मा बहिणीनं. झाड लावण्याची कथा कशी आई खुरपीत होती, ह्या का इकडं पुढे आई खुरपीत होती, तेव्हा का ते दाखवा तिथं, तेव्हा का ती त्या साईडला आई खुरपीत होती. हां, त्या साईडला आई खुरपीत होती. मग खुरपीत असताना माझी बहीण इथं चिचा खात बसली होती, चिंचा खात बसली होती. मग इतकं मोठं चिचुकं इथं साचलं होतं. मग आई म्हणली किती चिचा खाल्ल्या बाई, चिचुके किती पडलेत म्हणली. अगं आमच्या आईला बाई म्हणते ती. अगं बाई म्हणली ही इथं ही झाड उगवणार आहे म्हणली, मी चिचुकं माझं इथलं उचलू नको आईला म्हणली. बरं आहे म्हणली आई. मग पुन्हा सात आठ दिवसानं आई आली तर खरंच ती चिंचाची झाड रोपं उभी राहिली. मग तिला सांगितलं अगं झाड उगवलं तुझं लावलेलं झाड ती. तर मग पुन्हा बहीण वारली तर ह्या काही झाड एवढं मोठं झालंय माता बहिणीनं. लय बहीण चांगली होती बघा. म्हणजे मी आले का ह्या झाडाला भेटा येत असते माझ्या बहिणीला. झाडाकडे आले तर वाटतं बहिणीला भेटल्यासारखं. मी भावाला म्हणत असते, अरे तुझं रान किती आहे, हे उगवत नाही तर काढ. ते नको म्हणतो, माझ्या राहीनं लावलेलं झाड आहे ग, का काढायला लावती तू? माझा भाऊ काय म्हणतोय, झाड काढायचं नाही, माझ्या राहीनं लावलंय, म्हणजे बहिणीनं माझ्या लावलेलं झाड आहे. माझी बहीण देवाघरी गेली, पण ह्या झाडाला बघितलं की बहिणीची आठवण येते. मग कधी बी आले तर मी इथं भेटा येते. ह्या झाडाला बघितलं का बहिणीला बोलल्यासारखं वाटतंय माता बहिणीनं. किती वाईट आहे बघा बरं ही. लहानपणी लय सांभाळायची सगळ्यांना, स्वभाव लय भारी होता बघा, लय म्हणजे लय भारी होता, इमानदार लेकरू होतं लय. लहानपणी काय ताप थंड झाली आली असन, ती वारली तेव्हाच. आठ नऊ वर्षाचं लेकरू होतं ती. तर लय आठवण येते त्या बहिणीची माझ्या. एक बहीण आहे आता आलेली, तर मी आले बघा. ही वडिलाचं शेत आहे आमच्या, आणि जायचंय खाली देवाकडे बी जायचंय, तिथं पण दाखवेल तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आसराला जायचंय, खाली विहीर आहे, वडिलांनी एकट्याने खांदेली विहीर आहे ती, ती पण दावते.